दादलच्या घरात मोठं कांड झाले. बातमी सगळ्या ल्यारीमध्ये वाऱ्यासारखी पसरली. लोक दादलच्या घरात गेली तेव्हा त्यांना दिसलं घरातल्या पंख्याला एक बॉडी लटकलेली. बॉडी दादलच्या बायकोची होती. तिनं टोकाचं पाऊल उचललं नव्हतं, तिचा खून करून तिला लटकवण्यात आलेलं. लटकवणारा होता अब्दुल रहमान बलोच, तिच्या पोटचा पोरगा. आपल्या आईचे दुसऱ्या गँगमधल्या एका माणसाशी संबंध आहेत. आपल्या गँगच्या बातम्या त्यामुळे फुटतायत. गँग कमजोर होती. रेहमानला प्रॉब्लेम वाटला, त्यानं स्वतःच्या आईचा खून केला, बॉडी पंख्याला लटकवली. त्याच्याकडं भीतीनं पाहणाऱ्या लोकांना माहीत नव्हतं आज रेहमान बलोच पुढं जाऊन आपल्यासाठी खानभाई होणार आहे आणि सगळ्या पाकिस्तानसाठी rehman dakait. तुम्ही धुरंधरच्या ट्रेलरमध्ये अक्षय खन्नाला पाहिलं असेल. रक्तानं लदबदलेलं तोंड घेऊन एक माणूस काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याला अक्षय खन्ना ठेचून ठेचून मारतो. त्याआधी तो एक डायलॉग म्हणतो, रहमान डकैत की दी हुई मौत बडी कसाईनुमा होती है. अक्षय खन्ना काय ॲक्टिंग करतोय हे आपल्याला सुचतं, पण पाकिस्तानच्या ल्यारीमधल्या लोकांना आठवतो rehman dakait, कसाईनुमा मौत देणारा rehman dakait. याला ना स्टोरी म्हणता येईल ना गोष्ट, हा इतिहास आहे कराचीमधल्या एका भागाचा, ल्यारीचा. हा इतिहास आहे ल्यारीच्या अंडरवर्ल्डचा आणि हा इतिहास आहे रेहमान डकैतचा, ना पुसला जाणारा ना विसरला जाणारा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Welcome to Lyari town. धुरंधरच्या ट्रेलरमध्ये रणवीर सिंगच्या समोर हे शब्द असलेली स्वागत कमान दिसते. खरं तर ल्यारीनं लोकांचं स्वागत करावं असं ते शहर होतंच, आजही आहे. इथं सुरुवातीपासून स्थलांतरित लोक आले, कच्छी आले, गुजराती आले, बलोच आले आणि अगदी आफ्रिकेतल्या सिद्दीच्या ताब्यातले लोकही आले. काही गुलाम बनून, काही कामगार बनून, तर काही या शहराचं भविष्य बनून. या शहरात एक वाईब आहे, स्थलांतरितांचं, कामगारांचं शहर. रात्री फुलायचं, अड्ड्यांवर हुक्के लागायचे, लोक गाणी म्हणायचे, शेरोशायरी व्हायची आणि नाचसुद्धा व्हायचा. नाचाला नावसुद्धा होतं, लेवा डान्स. इथले लोक सांगतात ब्राझीलकडे सांबा आहे तर ल्यारीकडे लेवा. पाकिस्तान बदलत होतं, ल्यारी समुद्राच्या जवळ होतं, पैसा येत होता, शहर वाढत होतं, गरजा वाढत होत्या, पण त्या पूर्ण होत नव्हत्या. जगात शहरं नदीकाठी वसलेली असतात, ल्यारी गटाराच्या काठावर वसलेलं, पण लोक जिद्दी. बॉक्सिंग या खेळाचं प्रचंड वेड जे आजही जपलं जातं. पाकिस्तानचे कित्येक इंटरनॅशनल बॉक्सर्स इथे आता नव्या पोरांना शिकवतायत. आता या इंटरनॅशनल बॉक्सर्सनं एक ठोसा त्यांच्या काळातल्या राजकारण्यांना मारला असता तर ल्यारीची परिस्थिती बदलली असती. पण सामान्य लोक आणि राजकारणी यांच्यात एक भिंत होती, ल्यारीच्या गँगस्टर्सशी. ल्यारी शहर म्हणून वाढत होतं तसा इथला धंदा वाढत होता. उजेडात चालणाऱ्या धंद्यापेक्षा रात्रीच्या अंधारात धंद्याला जोर आलेला. हप्ता, खंडणी आणि अंमली पदार्थांची तस्करी हा या धंद्याचा बेस, ज्यात काला नाग हे टोपण नाव असलेल्या गँगस्टरची दहशत होती, जी लवकरच मोडून निघाली, कारण काला नागला संपवून दोन भावांनी ल्यारीमध्ये राज्य करायला सुरुवात केली. एकाचं नाव दादल, दुसऱ्याचं नाव शेरल. या दोघांनी आधी धंद्यात एंट्री घेतली. मग मोठं व्हायची वेळ आली तेव्हा गुन्हेगारीत प्रचलित असलेला पॅटर्न वापरला. मारायचं तर टॉपच्याला मारायचं, उगा फांद्या तोडत बसायचा नाही, थेट खोडावर घाव घालायचा. त्यांनी काला नागला मारलं, सगळा धंदा त्यांच्या अंडर आला. पण ल्यारीमध्ये पैसा आहे, इथल्या दहशतीचा फायदा आहे हे समजलेली आणखी दोन माणसं होती. पहिला बाबू डकैत, फिजिक्समध्ये MSc झालेला गडी, पण खरी ओळख प्रचंड हुशार असलेला डॉन. जगभरात पसरलेलं नेटवर्क, पैसा कुठून काढायचा हे ओळखण्याची अक्कल आणि रगेल असल्यागत डेअरिंग. बाबू डकैतला पाकिस्तानी पोलीस, सरकार, गेला बाजार पाकिस्तानी आर्मी सुद्धा पकडू शकली नाही. त्याला उचललं CIAने. पण तेव्हा बाबूला पॅरालिसिस झालेला, जागेवरून हलणं मुश्किल होतं. हा फक्त मरणाची वाट पाहत होता. पण बाबू डकैतच्या मरणाची वाट फक्त बाबू डकैत पाहत नव्हता. आणखी एक माणूस होता जो तडफडत होता, कारण त्याला बाबूला आपल्या हातानं मारता आलं नव्हतं. त्याला आपल्या बापाच्या दादलच्या खुनाचा बदला घेता आला नव्हता. मुळात दादल आणि शेरल या दोन भावांची ल्यारीमध्ये येड्यागत दहशत होती. ज्याचा खून करायचा आहे त्याला ते ल्यारीच्या मार्केटच्या मेन चौकात आणायचे. गोळ्या घालायचे नाहीत, कोयता चाकू घुमवायचे नाहीत, मरेपर्यंत मारायचे, जीव खाऊन मारायचे. बॉडी चौकात लटकवलेली दिसली की लोकांनी समजून जायचं दादल आणि शेरलनं माणूस मारलाय. पण ह्याच दादलला बाबू डकैतने संपवलं. सरदार खानला मारल्यावर फैजल खान बदला घेतोच, पण बदला घेईपर्यंत त्याला गरज असते ठिणगीची. बदला घ्यायचा आहे या ठिणगीची. वासेपूरमध्ये ती ठिणगी नगमा होती, पण अब्दुल रहमान बलोचच्या आयुष्यात ती ठिणगी तो स्वतः होता. वयाच्या 13व्या वर्षी त्याने एका माणसाचा खून केला होता. 14व्या वर्षी तो सराईत तस्कर झाला होता. तोवर पोलिसांना भनक सुद्धा लागू न देता तस्करी करण्यासाठी बाबू डकैत फेमस होता. हा गडी 14व्या वर्षी त्याच्या पावलावर पाऊल टाकत होता. गुन्हेगारीच्या धंद्यातले रॉ मटेरियल दादलच्या घरातच जन्माला आलं होतं. त्यामुळं नव्यानं साम्राज्य उभं करायचं नव्हतं, त्याला फक्त दहशत वाढवायची होती. ते काम त्यानं स्वतःच्या आईचाच खून करून रितसर केलं होतं. पण त्याआधी बापाच्या मृत्यूने त्याला डेंजरमध्ये टाकलं. इथंच त्याला त्याचा गॉडफादर भेटला, हाजी लालू, ल्यारीचा तिसरा डॉन. कब्रिस्तान भागात त्याची दहशत होती. हा 7 पोरांचा बाप, थंड डोक्याचा गुन्हेगार.
काळाच्या एक पाऊल पुढं चालणारा. हाजी लालूनं रेहमान बलोचला आपल्या पंखाखाली घेतलं, त्याला आसरा दिला आणि ताकद सुद्धा. रेहमान दादलचा पोरगा असला तरी डेरिंगबाज आहे आणि तो आपल्यासोबत असला तर एक गँग आपोआप कमी होते याची जाणीव लालूला होती. त्यामुळं रेहमान बनला त्याचा आठवा पोरगा. मानलेल्या बाप लेकाची जोडी ल्यारीमध्ये एकट्यानं राज्य करू लागली. पण ही जोडी फुटली कारण हाजी लालूच्या थंड डोक्यात शिजलेलं कपट. कुणी म्हणतं हाजी लालूकडे रेहमानचे 1 कोटी रुपये होते. जेव्हा रेहमानने मागितले तेव्हा हाजी लालूने त्याला नकार दिला आणि त्यावरून राडा झाला. पण कुणी म्हणतं खरी स्टोरी वेगळी. यांची टोळी माणसं उचलायची, रीतसर खंडणी घ्यायची. अशात रेहमानने एका माणसाला उचललं, पण हाजी लालूने मध्यस्थी केली आणि म्हणाला, सोड त्याला, माझा खास आहे. रेहमानने सोडलं. हाजी लालूने त्या सुटलेल्या माणसाकडून 1 कोटी घेतले सुममध्ये. हाजी लालू इथवर थांबला नाही. ही गोष्ट रेहमानला समजल्यावर तो आपल्यावर उलटावार करणार आहे त्याला माहीत होतं. त्यामुळं त्यानं रेहमानची टीप दिली आणि रेहमान जेलमध्ये गेला. बाहेर आल्यावर रेहमान शांत बसला नाही. हाजी लालूचा अगदी भावासारखा जवळचा मित्र होता अनवर. हाजी लालू जसा प्रोटेक्शनमध्ये राहायचा तसा अनवर राहायचा नाही. तो एकदा मैतीवरून येत होता. रेहमानने त्याला अडवलं आणि अनवरला संपवलं. हाजी लालूने कुणाशी दुश्मनी घेतली हे सांगणारा हा मेसेज होता. त्यानंतर रेहमान बलोचच्या दहशतीचे किस्से रेग्युलरली कानावर पडायला लागले. माणसं अडवून लुटायचा, नंतर त्याच चौकात मारायचा ज्या चौकात त्याचा बाप लोकांना मारून लटकवायचा. खंडणी, शस्त्रांचा व्यापार आणि अंमली पदार्थांची तस्करी, प्रत्येक धंद्यात रेहमानची ताकद होती. दहशत इतकी पसरली की त्याला आता 2 नावं पडलेली. त्याच्या पाठीमागे rehman dakait आणि त्याच्या तोंडावर खानभाई. कारण त्याला इज्जत न देण्याची रिस्क कुणीच घेऊ शकत नव्हतं, अगदी पोलीससुद्धा नाही. पण याच दहशतीला दहशतीमधून उत्तर मिळालं. रेहमान डकैतच्या काकाचा खून झाला, पण हा वार रेहमानच्या दहशतीवर होता. कारण त्याच्या काकाला मारताना, वेदनेनं ओरडताना त्यानं फोनवर ऐकलेलं. भर चौकात त्याच्या काकाचा खून करणारा होता अर्शद पप्पू, हाजी लालूचा पोरगा. काकाच्या बदल्यात काकाला उडवणारा अर्शद पप्पू. ल्यारी अंडरवर्ल्डमधलं पुढचं मोठं नाव. अर्शदने ल्यारीवर कंट्रोल मिळवायला सुरुवात केली. त्यानं घाव घातला रेहमानच्या आर्थिक ताकदीवर. फैजू बलोच हा ट्रान्सपोर्टच्या बिझनेसमधला बादशाह होता. तो दादलला हप्ता द्यायचा आणि नंतर रेहमानला. अर्शद पप्पू फैजू बलोचकडे गेला. रेहमानला नाही मला हप्ता द्यायचा असा डोस दिला. पण फैजूची बाजू क्लिअर होती. मला रेहमान प्रोटेक्शन देतो, मी त्याला हप्ता देणार. अर्शदने फैजू बलोचला ठोकलं जागेवर. फासे उलट पडायला लागले होते. धोका तयार झालाय हे बघून rehman dakait फरार झाला. त्याच्यासाठी सेफ लोकेशन होतं बलुचिस्तान. रेहमान डकेतच्या स्टोरीमध्ये बलुचिस्तानचं कनेक्शन महत्त्वाचं होतं, कारण अशी चर्चा होती की हा बलोच लिबरेशन आर्मीशी कनेक्टेड होता. त्याला त्यांच्याबद्दल सहानुभूती होती, त्यांना न्याय मिळावा अशी याची मागणी होती. असं वाटू सुद्धा देऊ नका. हा कनेक्टेड होता कारण हा BLAला हत्यारं पुरवायचा. साहजिकच त्याला तिथं आश्रय मिळणं सोपं होतं. काही दिवस गडी अंडरग्राऊंड राहिला, पण यात त्यानं आपल्या पंखाखाली एकाला घेतलं होतं. कराचीमधल्या एका हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉय म्हणून काम करणारा हा पोरगा कधी काळी रेहमानसोबत एका शाळेत शिकायला होता. रेहमानचा जुना मित्र होता. रेहमाननं त्याला आसरा दिला, ताकद दिली, त्याच्यात बदल्याची ठिणगी पेटवली. हा पोरगा उझैर बलोच, फैजू बलोचचा पोरगा, बापाच्या खुनाचा बदला घ्यायला आसुसलेला ल्यारीचा नवा फैजल खान. परफेक्ट वेळ बघून rehman dakait ल्यारीमध्ये आला, परत न जाण्यासाठी. हा असा काळ होता जेव्हा रेहमान डकेतला सोन्याची कोंबडी सापडली होती, जी फक्त अंड द्यायची नाही तर बेलगाम पैसा द्यायची, बेलगाम ताकद द्यायची आणि महत्त्वाचं म्हणजे कुठलाच लगाम घालायची नाही. ही कोंबडी अर्थातच राजकारणी. कराचीमध्ये किती विकास होत असला तरी ल्यारीमध्ये परिस्थिती खराबच होती. अगदी छोट्या छोट्या सुविधांचा इथं अभाव होता. रेहमान डकेतनं राजकारणी आणि ल्यारी हे कनेक्शन आणखी भक्कम केलं. ल्यारी हा सुरुवातीपासून पाकिस्तान पीपल्स पार्टी अर्थातच PPPचा स्ट्रॉंग होल्ड असलेला भाग होता. इथून पक्षाला ताकद मिळायची, नेते मिळायचे, त्यामुळं PPPचा या भागावर वरदहस्त होता. विकास करण्यासाठी नाही, इथले गुंड पोसून इथला होल्ड कायम ठेवण्यासाठी. अशात रेहमानने आपली इमेज बदलायचं ठरवलं. दहशत तर बेसुमार होती, पण ताकद वाढवायची असेल तर स्थानिक लोक आपल्या मागे पाहिजेत याची जाणीव त्याला होती. त्यातूनच त्यानं रॉबिन हुड बनायला सुरुवात केली. कधी काळी ल्यारीमध्ये रेहमान डकेतच्याच आदेशानं पाण्याचे टँकर फिरायचे. लोकांना पाणी सरकारकडून फुकट मिळणं अपेक्षित होतं. rehman dakait त्याचे पैसे घ्यायचा त्याच सरकारच्या आशीर्वादाने. पण जेव्हा इमेज बदलायची ठरवलं तेव्हा मात्र रेहमान डकेतनं शाळा बांधल्या, त्याच्यासाठी पैसे घेतले आपल्याच फील्डमधल्या माणसांकडून. पण शाळा शिकल्यानंतर पुढं काय करायचं हा प्रश्न ल्यारीच्या पोरांपुढं आला तेव्हा या पोरांच्या हातात कलाशनिकोव देणारा हाच rehman dakait होता. लोकांना शिक्षण देणं, काम देणं, पैसा देणं हे सरकारचं काम. rehman dakait ते स्वतः करायचा, फक्त त्या बदल्यात ही लोकं त्याच्यासाठी, त्याच्या गँगसाठी काम करायचे. अर्शद पप्पूची गँग ॲक्टिव्ह होतीच, पण इतर गँगसुद्धा होत्या. त्यामुळं ल्यारीमध्ये गँगवॉर सुरू होतं. कोण मारतंय, कुणाला मारतंय हे सुद्धा कळायचं नाही. पण मोठा जोर रेहमान डकेतचाच होता, कारण त्याला बॅकिंग होतं सत्तेचं. रेहमान पाकिस्तान पीपल्स पार्टीशी किती कनेक्टेड होता याचा एक किस्सा सांगतो. बेनझीर भुट्टो जेव्हा पाकिस्तानात परत आल्या तेव्हा त्यांच्या ताफ्यावर हल्ला झाला. सभेच्या ठिकाणीच झालेल्या स्फोटात 150 लोक मेली, पण भुट्टो वाचल्या, कारण स्फोटानंतरच्या 2 मिनिटात त्या तिथून निघाल्या होत्या. भुट्टो ज्या गाडीतून गेल्या त्या गाडीत त्यांचा खास सिक्युरिटी ऑफिसर सुद्धा होता, त्याचं नाव rehman dakait.
रेहमानने ल्यारीमधली आपली दहशत वाढवायला एक चाल खेळली. त्यानं पीपल्स अमन कमिटी नावाचा एक पक्ष सुरू केला. ऑर्गनाइज्ड क्राईमला पॉलिटिकल रूप देण्याची डेअरिंग केली, पण खून पाडणं थांबवलं नाही. भर चौकात लोकांना मारणं थांबवलं नाही. रेहमान डकैतकडून मिळणारा मृत्यू कसाईनुमाच होता. खंडणी, हप्ता, लूट हा त्याचा बेस जो त्यानं कायम ठेवला. पण लोकांना पैसे देणं, रोजंदारीवर माणसं ठेवणं यामुळं ल्यारीच्या लोकांमधली त्याची ताकद वाढत होती. त्याची पीपल्स अमन कमिटी पाकिस्तान पीपल्स पार्टीला पाठिंबा द्यायची. सत्तेत पक्षाचीच माणसं येत होती. पण बघता बघता रेहमान डकैतच्या राजकीय अपेक्षा वाढायला लागल्या आणि ही गोष्ट पाकिस्तान पीपल्स पार्टीच्या नजरेतून सुटलेली नव्हती. राजकीय नेत्यांसाठी सुपाऱ्या वाजवणारा rehman dakait आता राजकीय नेत्यांनाच नको झाला होता. ल्यारीमधलं गँगवॉर वाढत होतं, सामान्य माणसं हकनाक मरत होती, दुसऱ्या टोळ्यांची ताकद सुद्धा वाढत होती. हे सगळं बघून रेहमान डकैतनं मांडवली केल्याची चर्चा झाली. त्यांना ल्यारीमध्ये शांतता आणण्याची ऑफर दिली, पण पिक्चरमध्ये ट्विस्ट होता, कारण एंट्री झाली SP Chaudhari असलमची. वाढलेली दाढी, अंगात पांढरा पठाणी, बोटाच्या बेचकीत सिगरेट आणि चेहऱ्यावर बेफिक्री. चौधरी असलम म्हणजे एन्काउंटर स्पेशालिस्ट. पाकिस्तानातले कित्येक गँगस्टर, दहशतवादी यांना वेचून वेचून मारणारा पोलीस. पाकिस्तानातला असा पोलीस ज्याला सगळ्यात जास्त धोका होता पाकिस्तानमध्ये ॲक्टिव्ह असलेल्या दहशतवाद्यांकडून. चौधरी असलमला स्पेशल नियुक्तीवर ल्यारीमध्ये पाठवलं होतं, ल्यारीचं गँगवॉर संपवण्यासाठी. इथं त्याचं मेन टार्गेट अर्थातच rehman dakait होता. रेहमानने चौधरीला आपल्या किल्ल्यात घुसू दिलं. सगळं काही चौधरीच्या प्लॅननुसार झालं. रेहमान टप्प्यात आला आणि चौधरीच्या ताफ्यावर बेकार फायरिंग झालं. कित्येक पोलिसांचा मृत्यू झाला. पहिला डाव रेहमान डकैतनं जिंकला होता, पण चौधरी शांत बसला नाही. त्यानं पुढचा वार आणखी खतरनाक केला. खबऱ्यांचं नेटवर्क ॲक्टिव्ह झालं. रेहमान डकैतची टीप मिळवण्यासाठी प्रचंड पैसा खर्च झाला. टीप मिळाली, माणसं फोडले आणि रेहमान डकैतला अटक केली. ल्यारीचा मोस्ट वॉन्टेड गँगस्टर जिवंत सापडलेला, पण काही वेळापुरताच. रेहमाननं कुठले पोलीस फुटतील हे बरोबर ओळखलं आणि 5 कोटींची लाच देऊन फरार झाला. साधारण 2006च्या काळात यानं मोजक्याच पोलिसांना 5 कोटी दिले होते. पुढची 3 वर्ष ल्यारीमध्ये पुन्हा एकदा rehman dakait हे नाव घुमायला लागलं. प्रचंड दहशत कायम ठेवून तेच खून, तीच लुटालूट, तीच भीती. पण 9 ऑगस्ट 2009चा दिवस आला, संपला तो रेहमान डकैतच्या एन्काउंटरच्या बातमीने. कोणी म्हणतं हा एन्काउंटर ल्यारीमध्ये झाला, तर कोणी बलोचचं नाव घेतं. पण कागदपत्रांनुसार हा एन्काउंटर कराचीच्या स्टील टाउन भागात झाला. चौधरी असलमच्या टीमनेच केला. मात्र ल्यारीमध्ये एक चर्चा अजूनही होते, रेहमान डकैतला 3 फूट अंतरावरून गोळी मारण्यात आली. तो एन्काउंटर नव्हता, खून होता. ल्यारीमधली लोक आजही रेहमान डकेतची आठवण काढतात. त्याचा फोटो बॅनरवर दिसतो, लेवा डान्स करताना त्याचा विषय निघतो. आता ल्यारीची ओळख फुटबॉल सिटी अशी आहे. इथली पोरं ब्राझीलच्या टीमसाठी येडी आहेत. पण परिस्थिती फारशी बदललेली नाही. ल्यारी टाउनची कमान अजूनही आहे आणि त्याच्या खाली लटकवण्यात आलाय बाण, पाकिस्तान पीपल्स पार्टीची निशाणी असलेला बाण, रेहमान डकेतच्या राजकीय ताकदीची आठवण करून देणारा बाण. या फुटबॉल सिटीमध्ये, मिनी ब्राझीलमध्ये गुन्हेगारी आजही आहे, पण प्रमाण मात्र कमी झालंय. रेहमान डकेतला लोक आजही विसरलेली नाहीत, पण त्याच्या मृत्यूमुळे हळहळत नाहीत. त्याचा एन्काउंटर होता की खून हा प्रश्न लोकांना पडतो, पण ज्यांनी रेहमान डकेतची दहशत भोगली त्यांचा प्रश्न वेगळा आहे. रेहमानला मृत्यू कसा आला असेल? एका गोळीत the end की स्वतः रेहमान डकैत द्यायचा तशी कसाई नुमा मौत? एंड क्रेडिट्समध्ये शोभून दिसेल असा एक सीन सांगतो रेहमान डकेतच्या मृत्यूनंतरचा. ल्यारीची ओळख मिनी ब्राझील अशी बनत होती. दहशतीमधून मुक्त झालेली पोरं फुटबॉलचं स्वप्न बघायला लागलेली. पण एक दिवस अचानक ल्यारीच्या त्या कुप्रसिद्ध चौकात फुटबॉलचा एक सामना रंगलेला, प्रदर्शनीय सामना, ज्यात गोल कुणालाच करायचा नव्हता. बॉल म्हणून जी गोष्ट समोर होती त्याला हसत हसत लाथ मारायची होती. ती गोष्ट होती एका मृतदेहाचं शिर. मृतदेह ॲसिड टाकून जाळण्यात आला होता. मुंडक्यासोबत फुटबॉल खेळलं जात होतं. मुंडकं होतं अर्शद पप्पूचं. त्याचा खून केलेला उझैर बलोचनं. त्या उझैरचा गुरु अर्थात अब्दुल रहमान बलोच उर्फ rehman dakait.